नमस्कार, तर आज एक नवीन योजना घेऊन आलेलो आहोत, तर मुख्यमंत्री बाल सेवा योजना. तर या योजनेच्या अंतर्गत मुलांना आता चार हजार रुपये महिन्याला इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे मोफत त्यांना शिक्षण सुद्धा मिळणार आहे. तर ही जी योजना आता सुरू झालेली आहे, तर मुख्यमंत्री बाल सेवा योजना, तर यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, संपूर्ण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. तर इथं जे काही तुम्हाला मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं दिसत असेल, तर आता मुख्यमंत्री बाल सेवा योजना दोन हजार पंचवीस करिता ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना राज्य सरकारद्वारे चालवली जाते. त्याचप्रमाणे अशा मुलांसाठी जी अनाथ व कोविड नाईन्टीन मध्ये भरपूर जणांचे आई वडील इथं मृत्यू पावलेले आहेत, तर अशांसाठी ही योजना आहे. त्याचप्रमाणे ही वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही जी योजना आहे ते वेगवेगळ्या नावाने इथं राबवली जाते. त्याचप्रमाणे आता मुख्यमंत्री बाल सेवा योजना ही जी आता सुरू झालेली आहे, तर याचे जे काही उद्दिष्ट आहे मुलांना शिक्षण, त्याचप्रमाणे पालनपोषण करण्यात जे काही अर्थसहाय्य इथं देण्यात येते. त्याचप्रमाणे आता या मुलांना, अनाथ मुलांना मोफत शिक्षण, जे की तुम्हाला पहिले जे स्टेप आहे सुविधा आणि तपशील, तर यामध्ये अनाथ मुलांना मोफत शिक्षण दिले जाते. त्यांना आर्थिक मदत जे काही प्रति महिन्याला खाली दिलेल्या आर्थिक सहाय्य, तर यामध्ये मानसिक म्हणजे प्रति महिन्याला त्यांना चार हजार रुपये त्यांच्या मुलाला इथे दिले जाते. त्याचप्रमाणे इथं कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे ते आपण खाली सुद्धा पाहणार आहे. आवश्यकता असल्यास निवासी विद्यालयात प्रवेश, म्हणजे आवश्यकता जर असेल त्या विद्यार्थ्याला तर त्यांना विद्यालयात निवा राहण्याची सोय सुद्धा केल्या जाईल. त्याचप्रमाणे अठरा वर्षानंतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शिष्यवृत्ती सुद्धा त्या विद्यार्थ्यांना इथं दिल्या जाणार आहे. दत्तक योजना, तर दत्तक योजना सुद्धा आहे. काही प्रकरणामध्ये दत्तक घेण्यासाठी प्रक्रिया सुलभ आहे. त्याचप्रमाणे आता जे काही तुम्हाला चार हजार रुपये सुद्धा मिळणार आहे, त्यानंतर तुम्हाला मोफत शिक्षण सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. त्यानंतर पालकाचा मृत्यू कोविडमध्ये दरम्यान जर झालेला असेल, त्याचप्रमाणे इथं तुम्हाला जे काही पात्रता यामध्ये, त्यानंतर मुलांचे वय म्हणजे जन्मल्यानंतर अठराच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. अठराच्या आत असंच मुलांना लाभ इथं मिळणार आहे. भारताचा नागरिक असावा आणि संबंधित राज्याचा रहिवासी, म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी, तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, छत्तीस जिल्ह्यांमधून, जेवढे काही छत्तीस जिल्हे आहेत तर अशासाठी यासाठी पात्र आहे, तर अशा जिल्ह्यांमधून अर्ज करू शकता. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड हे तुम्हाला लागणे लागणे आहे, आवश्यक आहे.
त्यानंतर पालकाचे मृत्यू प्रमाणपत्र, तुमच्या वडिलाचं जे काही डेथ सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथे लागणार आहे. रहिवासी प्रमाणपत्र ते तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र इथे लागणार आहे. तुम्ही जिथं राहता तिथलं रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही इथून घेऊ शकता. तर ते पोलीस पाटील सरपंच रहिवासी दाखला लावला तरी चालेल यामध्ये. त्याचप्रमाणे शाळा सोडण्याचे दाखला, जे काही टी सी किंवा महाविद्यालयाचे दाखले लागणार आहे की तुम्ही या या शाळेमध्ये शिकत आहे ते दाखला दिला तरी चालेल. त्यानंतर बँकेचं पासबुक तुम्हाला इथं लागणार आहे. तर कोणत्या बँकेचं पासबुक लागणार आहे, ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर असं बँकेचं पासबुक तुम्हाला द्यायचं आहे. तर आता अर्ज कुठे करायचा आहे, स्थानिक बाल कल्याण समितीकडे तुम्हाला संपर्क साधायचा आहे. स्थानिक बाल कल्याण समितीकडे तुम्ही हा जो अर्ज आहे तिथं जायचं आहे. तुम्हाला जे काही मुख्यमंत्री बालसेवा योजनेअंतर्गत अर्ज करायचा असं सांगा, तिथून तुम्हाला अर्ज देईल. अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं भरायची आहे. त्यानंतर वरील जे काही डॉक्युमेंट्स आपण सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट्स त्याला जोडून द्यायचे आहे. तर इथं डॉक्युमेंट्स द्यायचे आहे तुम्हाला जोडून संपूर्ण डॉक्युमेंट्स, तर व्यवस्थित तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे इथं जोडून द्यायचे आहे. त्यानंतर आता आपण जे आहे सर्व डिटेल्समध्ये इथून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथं अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर याच महिन्याची शेवटची तारीख आहे. ज्यांना कोणाला मुख्यमंत्री बालसेवा योजनेअंतर्गत अधिक माहिती पाहिजे असेल व फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर तुम्ही आजच अर्ज करून जे काय संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. तर आता ही जी योजना आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू झालेली आहे. तर मुख्यमंत्री बालसेवा योजना, तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये मोफत शिक्षण सुद्धा मिळणार आहे. कोणी अनाथ असेल किंवा कोविड नाईन्टीनमध्ये ज्यांचे वडील वारलेले असेल, आई वारलेली असेल, तर अशांसाठी ही योजना राबवलेली आहे. तर अशा जे की एका वर्षापासून म्हणजे झिरो ते अठरा, अठराच्या आतमध्ये इथं लागणार आहे. तर अशासाठी ही जी योजना इथं राबवण्यात आलेली आहे. तर अशाच योजनेच्या माहितीसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. Thank you.